कधी तुम्ही गरम मिठावर हिरव्या मिरच्या घातल्या का? तर आज घाला. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. नेहमीच आपण मिरच्या तव्यावर टाकून भाजतो, पण यावेळेस तुम्ही गरम मिठावर अशा प्रकारे मिरच्या भाजून हा पदार्थ बनवा, तुम्हाला खूप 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 आवडेल. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ह्या हिरव्या मिरच्या घेऊन घेतलेल्या आहे. आता इथे आपण कोणत्याही हिरव्या मिरच्या वापरू शकतो, पण जेव्हाही आपल्याला हिरव्या मिरच्या वापरायच्या आहे तेव्हा आपल्याला याचे देठं काढून घ्यायचे आहे, तसेच आधी याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मी इथे देठंसुद्धा काढलेले आहे आणि याला धुवूनसुद्धा घेतलेलं आहे. आता एकीकडे मी गॅसवर अशा प्रकारे कढई ठेवून घेतलेली आहे. कढई आपल्याला छान अशी गरम होऊ द्यायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यावर आपल्याला घालायचं आहे ते मीठ. आता हे जे मीठ मी घेतलेलं आहे ते मी आधीही वापरलेलं आहे. एक वेळ वापरलेलं मीठ आपण बऱ्याचदा वापरू शकतो, म्हणून आपण इथे आपलं जे मीठ आहे ते व्यर्थ जात नाही. तर इथे बघू शकता जे मीठ आहे ते छान असं गरम झालेलं आहे. मीठ गरम झालं का असं चेक केल्यानंतर आता आपल्याला ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या अशा प्रकारे आपल्या या मिठामध्ये घालून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण मिरच्या भाजतो आणि त्याचा जेव्हा आपण thecha करतो तेव्हा हा thecha खूप असा मस्त होतो आणि चवीला चटकदार होतो. म्हणून यावेळेस तुम्ही अशा प्रकारे मिरचीचा thecha नक्की करून पहा. आता तुम्हाला वाटेल की याच्यात नवीन काय, तर अशा प्रकारे जो आपण मिरचीचा thecha बनवतो तो thecha तुम्ही जो नेहमी thecha बनवता त्याच्यापेक्षा खूपच मस्त होतो आणि पद्धतही खूप वेगळी आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि जर व्हिडिओला लाईक केलं नसेल, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांचे खूप खूप असे धन्यवाद. आणि व्हिडिओ तुम्हाला थोडं थोडं जरी इम्पॉर्टंट वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि बघा, आता ह्या ज्या आपण मिरच्या भाजत आहे या मिरच्याला मीठ असं चिपकलेलं आहे, पण जेव्हा मिरच्या छान भाजल्या जातात तर आपलं जे मीठ आहे ते बाजूला होतं आणि मिरच्या ज्या आहे त्या सुक्या बनतात, म्हणजेच मिरचीला बिलकुलच मीठ इथे राहत नाही. अशा प्रकारे आपल्याला पूर्णतः ज्या मिरच्या आहेत त्या छान अशा भाजून घ्यायच्या आहे. आता तुम्ही बघू शकता मिरच्या छान इथे भाजून झालेल्या आहे. मी तुम्हाला दाखवत आहे, इथे मिरच्या फुटायला सुद्धा सुरुवात झालेली आहे, म्हणजेच आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या छान अशा भाजून तयार आहे. आता हे मिरच्या भाजून झालेल्या आहे. आता आपण काय करायचं तर एक चाळणी घ्यायची आणि त्या चाळणीमध्ये अशा प्रकारे मिरच्या काढून घ्यायच्या आणि मीठ बाजूला करायचं. याच्या आधी तुम्ही अशा प्रकारे कधी मिरच्याचा thecha बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता मी पूर्णतः ज्या मिरच्या आहेत त्या चाळणीत काढून घेतलेल्या आहे आणि आता त्या ज्या आहेत त्या मी चाळून घेणार आहे, म्हणजे त्याचं जे मीठ आहे ते बाजूला करणार आहे. इथे आपल्या मिरच्या बाजूला झालेल्या आहे. आता हे जे मीठ आहे हे आपल्याला आणखी या कढईत घालून घ्यायचं आहे. गॅस आपला चालूच होता आणि त्याच्यात आपण मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला घ्यायचे आहे लसूण पाकळ्या. तर इथे बघा, लसूण पाकळ्या घेताना त्या आपल्याला शिलून घ्यायच्या नाही, तर जशा आपल्या लसूण पाकळ्या आपण बाजारातून आणतो तशाच लसूण पाकळ्या आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. आपण जेव्हा ह्या लसूण पाकळ्या थोड्या भाजून घेऊ ना तेव्हा याची जे साल आहे ते खूप लवकर निघतात, म्हणून आपण ह्या ज्या लसूण पाकळ्या आहेत थोड्या किंचित अशा भाजून घ्यायच्या आहे. अतिही म्हणजे एकदम जास्त भाजून घ्यायच्या नाही, फक्त थोड्या अशा भाजून घ्यायच्या आहे. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे या लसूण पाकळ्यासुद्धा छान अशा भाजून घेतलेल्या आहे. आता या लसूण पाकळ्या ज्या आहे त्याचेसुद्धा मीठ बाजूला करणार आहे आणि लसूण पाकळ्या मात्र वेगळ्या करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे आपण मिरच्यामधून मीठ बाजूला केलेलं आहे त्याप्रमाणेच लसूण पाकळ्यामधून सुद्धा आपण मीठ बाजूला करून घेतलेलं आहे. आता लसूण पाकळ्यासुद्धा बाजूला झालेल्या आहे. आता आपल्याला याच मिठावर घालून घ्यायचे आहे ते शेंगदाणे. शेंगदाणे घातल्यानंतर आपल्याला हे शेंगदाणेसुद्धा छान असे खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आपण जेव्हा thecha बनवतो तेव्हा त्या ठेच्यामध्ये शेंगदाणे, खोबरं म्हणजे जे आपल्याला आवडते तशा प्रकारे आपण ते सगळं घालून thecha बनवत असतो. या प्रकारे मी शेंगदाणेसुद्धा इथे छान असे भाजून घेत आहे. कधी कधी काय होतं की आपल्याला बरं नसल्यामुळे म्हणा किंवा अचानक आपल्या जीभ अशी अडणी होते, बिलकुल आपल्या जिभेला चव राहत नाही, तेव्हा बिलकुल भाजीपोळी जेव्हा अशी वाटत नाही किंवा काहीही खावंसं वाटत नाही तेव्हा मात्र आपण असं जर चटकदार thecha बनवला ना तर आपली जिभेची जी चव आहे ते नक्की वापस येईल आणि नक्कीच आपल्याला तो thecha खूप असा आवडेल. आणि ज्या ठिकाणी आपल्याला अर्धी एक पोळी धकायची नाही तिथे मात्र आपण 2 पोळ्या सहज खाऊ शकतो. बघू शकता या प्रकारे मी लसण वगैरे सगळं एका ठिकाणी करून घेतलेलं आहे. आता लसण तुम्हाला दाखवते किती सहज याचे वरचे जे साल आहे ते सहज निघून जातात. आपल्याला लसण शिलताना खूप असं कठीण वाटत असतं म्हणून आपण लसण शिलणे टाळत असतो, पण बघा अशा प्रकारे जर आपण मिठावर लसण भाजून घेतलं ना तर लसणाचे जे साल आहे ते सहज निघतात. आणि इथे मी अशा प्रकारे लसणाचे जे साल आहे ते सुद्धा काढून घेणार आहे. म्हणून ही टिप्ससुद्धा तुम्ही नक्की फॉलो करू शकता. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी पूर्णतः लसणाचे जे साल होते ते काढून घेतलेले आहे. सर्वात जास्त कंटाळवाणं काम जर प्रत्येक स्त्रीला वाटत असेल ते म्हणजे लसण शिलणे. आणि आज मी जे तुमच्यासाठी टिप्स घेऊन आलेली आहे ती नक्कीच तुम्हाला रोज स्वयंपाक बनवताना म्हणा किंवा रोज भाजी बनवताना म्हणा ही टिप्स तुम्हाला नक्की नक्की खूप महत्त्वाची ठरणार आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे पूर्णतः जे ठेच्याचं साहित्य आहे ते एका ठिकाणी झालेलं आहे. म्हणजेच इथे बघा आता आपण या मिरच्यांपासून thecha बनवू शकतो. तिथे बघा खूप साऱ्या अशा मिरच्या होत्या, मी भरपूर असा thecha बनवणार होती म्हणून मी इथे मोठं पॉट घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे थोड्याफार मिरच्या असेल आणि तुम्हाला थोडासा thecha बनवायचा असेल तर तुम्ही इथे लहानसुद्धा पॉट वापरू शकता. इथे बघू शकता याप्रमाणे मी मिक्सरला ह्या मिरच्या फिरून घेतलेल्या आहे आणि आपला छान असा thecha झालेला आहे. thecha काढताना एकदम बारीक नको आणि एकदम जाडसरही नको, मध्यम असा thecha आपल्याला हवा आहे आणि तसाच मी इथे thecha काढून घेतलेला आहे. आता हे thecha काढून घेतल्यानंतर आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे. इथे बघा मी छोटंसं स्टीलचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी ह्या जो thecha आहे तो काढून घेणार आहे. आता बघा आपण आठवड्याच्यासाठी एका दमाने छान असा भरपूर सारा thecha बनवून घेऊ शकतो आणि रोज आपल्या जेवणाची चव नक्कीच वाढवू शकतो. त्याचमुळे मी इथे भरपूर असा thecha बनवत आहे. तर बघू शकता इथे मी अशा प्रकारे पूर्णतः thecha जो आहे तो एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. जेव्हा कधीही आपण आपल्या घरी जर thecha बनवला ना आणि त्याच्यासोबत मस्त अशी भाकरी आणि छान असं आंबट बेसन किंवा उडदाच्या डाळीची आमटी आणि त्याच्यासोबत मस्त असा हा thecha आणि कांदा, वा क्या बात है. असा जर आपल्याकडे बेत असेल तेव्हा मात्र पुरणाच्या पोळीचं सुद्धा जेवण याच्यापुढे फिकं पडेल.
आता बघा, आपल्याला गॅसवर एक अशा प्रकारे तडका पॅन ठेवायचा आहे. तडका पॅन छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि आता तडका पॅन छान गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे ते तेल. आज आपण ज्या पद्धतीने ठेचा बनवत आहोत त्या पद्धतीचा तुम्ही याच्या आधी कधी ठेचा बनवला का मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. आता तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे अर्धा चम्मच इतकं जिरं. इथे आपल्याला जिरं छान असं तडतडू द्यायचं आहे आणि जिरं तडतडलं की आपल्याला अर्धा चम्मच इथे तीळ घालून घ्यायचे आहे. आज आपण ठेच्यामध्ये तीळ वापरणार आहोत. हे तीळ जर तुम्ही ठेच्यामध्ये टाकले ना तर जो आपला ठेचा आहे त्या ठेच्याची चव आणखीनच वाढते, म्हणून इथे मी आज तिळाचा सुद्धा वापर करणार आहे. तीळ घातल्यानंतर थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला या तडक्यामध्येच टाकायची आहे. आता बघा, कोथिंबीर आपण या तडक्यामध्ये टाकणार आहे त्या कारणाने या ठेच्याची चव खूप अशी दुप्पट तिप्पट वाढणार आहे. आपण काय करतो की जेव्हाही ठेचा बनवतो तेव्हा आपण कोथिंबीर जी असते ती वरून घालतो, पण आज मी अशा प्रकारे ही कोथिंबीर घालत आहे, म्हणून हा जो ठेचा आहे तो रोज आपण जो ठेचा बनवतो त्याच्यापेक्षा नक्कीच वेगळा बनणार आहे. आता हा ठेचा तडका छान झालेला आहे. आता हा तडका जो आहे तो आपल्याला या ठेच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. तडका ठेच्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला अशा प्रकारे हा जो ठेचा आहे तो पूर्णतः मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा जो ठेचा आहे हा आपण रोजच्या जेवणामध्ये थोडाफार घेऊ शकतो आणि आपल्या जिभेची चव नक्कीच वाढवू शकतो, तशीच आपल्या जेवणाची सुद्धा चव वाढवू शकतो. याच्या आधी तुम्ही अशा प्रकारचा ठेचा बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपला छान असा ठेचा तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.